नमस्कार मंडळी, Cook with Poojaमध्ये तुमचं खूप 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 मनापासून स्वागत. टिफिनसाठी आज इथे आपण शिमला मिरचीची पीठ पेरून केलेली भाजी बनवतोय. चला तर डायरेक्टली सुरू करूया. आता इथे एक पॅन घेतला आहे, त्यामध्ये 2 चमचे बेसन पीठ जे आहे ते छान असं खमंग वास सुटेपर्यंत आणि थोडासा लालसर कलर येईपर्यंत भाजून घ्यायचा आहे. याने आपण जी पीठ पेरून भाजी करतोय त्याने खूप छान असं बाइंडिंग येतं भाजीला आणि त्याचा वासही खूप म्हणजे खमंग वास येतो त्याचा. तर आपण इथे भाजून घेतोय. तुम्ही कच्चं लागलं तर कच्चंही बेसन पीठ वापरू शकता, पण त्याला शिजायला आणि त्याचा वास वगैरे सुटायला किंवा एवढी टेस्टी लागत नाही भाजी, शॉर्टमध्ये सांगायचं म्हटलं तर. तर त्यासाठी थोडासा त्रास घ्यायलाच पाहिजे. आता इथे आपण बेसन पीठ जे आहे ते भाजून घेतले, पाहू शकता एकदम सुटसुटीत असं बेसन पीठ झालेलं आहे. त्यानंतर त्याच पॅनमध्ये 2 चमचे तेल घालायचं, जिरे, मोहरी, कढीपत्ता घालून घेऊयात. आणि आता इथे आपण कढीपत्ता छान गरम झाला की थोडासा लसूण जो आहे तो बारीक करून घेतला, तो घालून छान असं लाल होईपर्यंत परतून घेऊयात. लसूण छान परतला की बारीक चिरलेला एक कांदा घालायचा. मीडियम आकाराचा कांदा एकदम बारीक चिरून घेतला. कांदा छान लालसर होईपर्यंत परतून घ्यायचा. अगदी अगदी काळाही करायचा नाही आहे आणि जास्त म्हणजे फक्त त्याचा ट्रान्सपरंट कलर झाला पाहिजे कांद्याचा, अशा पद्धतीने कांदा परतून घेऊया. आणि कांदा छान परतला की 2 मीडियम आकाराच्या शिमला मिरची ज्या आहेत त्या मी चौकोनी आकारामध्ये इथे कापून घेतलेल्या आहेत, त्या आपल्याला घालायच्या. पण त्याआधी आपण इथे चिमूटभर हळद आणि चवीनुसार लाल तिखट घातलेलं आहे, अर्धा चमचा कांदा लसूण मसाला, हे छान असं परतून घेऊयात आणि नंतर यामध्ये शिमला मिरची घालून घेऊयात. शिमला मिरची तुम्ही तुमच्या आवडीनुसार उभी, लांब, पातळ किंवा अशा पद्धतीने चौकोनी आकारात जरी कापली तरी चालेल. तर अशा पद्धतीने शिमला मिरची टाकून घेऊन हे छान असं मिक्स करून घेऊयात. आता याला 2 मिनिटभर झाकण ठेवून आपल्याला परतून घ्यायचं आहे. झाकण ठेवून म्हणजे आपली 50% 20 ते 30% शिमला मिरची जी आहे ती अशी शिजली पाहिजे. आणि नंतर यात बेसन पीठ घालून आपल्याला पुन्हा एकदाही शिजवायची आहे. तर आता इथे आपण मीठ घालून घेतलं आहे. मीठ घालून मीठ अगदी थोडंसं घालायचं, जेणेकरून आपल्याला पुन्हा एकदा बेसन पिठामध्ये थोडंसं मीठ घालायचं आहे. बेसन पीठ फिक्कं फिक्कं लागणार नाही. तर आता इथे झाकण ठेवून 2 मिनिटभर परतून घेतलं आहे. थोडंसं पाणी सुटलं आहे, छान असं मॉइश्चराईज झाली आहे भाजी. त्यानंतर आता इथे आपण मिक्स करून पुन्हा एकदा आपण एकदा मिक्स करून घेतलं की यामध्ये भाजून घेतलेलं बेसन पीठ घालून घेऊयात आणि पुन्हा एकदा याला छान मिक्स करून घेऊयात.
याला हवं तर तुम्ही 2-1 चमचा दाण्यांचं कूट पण घालू शकता, पण बेसन पिठामुळे काहीच गरज नाही आहे. इथे लागलं तुम्हाला भाजी खूपच कोरडी कोरडी वाटत असेल तर अजून 1 चमचा तेल घालायचं, किंवा मग तेल नाही घालायचं असेल तर थोडंसं पाण्याचा शिंतोडा दिला तरी चालेल. आणि पुन्हा थोडंसं मीठ घालून हे मिक्स करून झाकण ठेवून आपण 2 मिनिटभर परतून घेऊया. आता भाजी जी आहे आपली ती रेडी झालेली आहे, पाहू शकता तुम्ही. एकदम मस्त असं बाइंडिंग आलं आहे भाजीला, अगदी कोरडी झालेली नाही आहे जशी की घशात अडकेल, आणि अगदी ओली ओली पण नाही आहे, मस्त अशी मीडियम टेक्स्चर आलेला आहे भाजीला. तर टिफिनसाठी हा बेस्ट ऑप्शन आहे. भाजीला जेव्हा काही नसतं आणि घरात फक्त शिमला मिरची उरते, पण तीही शिमला मिरची कधी कधी खावीशी वाटत नाही, तर अशा पद्धतीने बनवाल तर 2 ऐवजी 4 पोळ्या तर नक्कीच खाल. खूप सारी कोथिंबीर घालायची आणि मस्त भाजी अशी टिफिनमध्ये भरायची. एक नंबर लागते ही भाजी, नक्की बनवून पहा. चला तर मंडळी, आजची रेसिपी तुम्हाला कशी वाटली मला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि कमेंट करायला विसरू नका, कारण एवढ्यात कमेंटच येत नाही आहे, नाहीतर खूप छान छान कमेंट येतात मला तुमच्या. तर आजची रेसिपी कशी झाली कमेंटमध्ये सांगा आणि याआधी तुम्ही ही भाजी बनवली का तेही सांगा.